छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला निधी देणार. पुढारी न्यूजच्या बातमीनंतर मंत्री संजय शिरसाट यांनी ही घोषणा केली. ऐतिहासिक ठेव्याच्या दुर्दशेची पुढारी न्यूजने बातमी दाखवली होती. महापालिकेने निधी नाही दिला तर डीपीडीसीच्या अंतर्गत भरघोस निधी देऊन पुरातन वस्तू जतन केल्या जातील असं शिरसाट म्हणालेले आहेत.
आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट आहेत. आपल्या संभाजीनगरमध्ये जे पुराणवस्तू संग्रहालय आहे त्यामध्ये सातवाहन काळापासून त्यात मराठा साम्राज्यापर्यंत ज्या वस्तू, पुरातन वस्तू त्या ठेवलेल्या आहेत, मात्र त्यांना वाळवी लागतीये, त्याकडे मनपाचं दुर्लक्ष होतं.
मनपाच्याकडे त्याची सगळी देखभाल दुरुस्तीची आम्ही जबाबदारी दिली होती, परंतु निश्चित आपल्या बातमीचा गांभीर्याने आम्ही विचार करू आणि मी स्वतः त्याला व्हिजिट मारेल. शिवकालीन असलेला तो ठेवा हा आपल्याला जपायचा आहे आणि या शहरात येणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी किंवा बाहेरून येणाऱ्या माणसाने तो पाहावा यासाठी महानगरपालिकेतर्फेच आम्ही ते सर्व बांधकाम केलेलं आहे. परंतु ही गंभीर घटना आहे. मला वाटतं यासाठी जर त्यांच्याकडे निधी नसेल तर निश्चित DPCमधून देण्यात येईल, परंतु त्याची पूर्ण देखभाल आता आम्ही स्वतः करू.
तिथले संचालक आहे, त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना मात्र मनपाकडून कुठली आत्तापर्यंत त्यांना जसा प्रतिसाद मिळाला पाहिजे तो मिळत नाही. आणि एक विशेष बाब म्हणजे 1999मध्ये त्याला शेवटचा कलर मारण्यात आलेला आहे, आतापर्यंत कलरही देखील मारलेला नाही आहे.
निश्चित आपल्या बातमीची मी तेच सांगतो, मी दखल घेतलेली आहे आणि आता त्याच्यावर कारवाई ही निश्चित केल्या जाईल आणि कलर वगैरे सर्व काम हे तातडीने चालू करण्यात येतील.
आपण पाहिले ते होते पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आता स्वतः आश्वासन दिलेलं आहे की जी पुरातन वस्तू आहे त्याचं जतन केलं जाईल, त्यांना ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सर्व केल्या जातील. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.